नमस्कार सर्वांना, मी रश्मी तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर महिलांना मिळणार आहे ड्रोन. तर नेमकं हे ड्रोन काय आहे आणि कशा पद्धतीने हे आपल्याला मदत करणार आहे, तर ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर महिला बचत गटांना ड्रोन पुरवण्यासाठीच्या योजनेला मंत्रिमंडळाची मंजुरी दिलेली आहे. दिनांक 29 नोव्हेंबर 2023चा हा जो आहे तो GR आहे. तर त्याच्यामध्ये काय आहे ते आपण बघूया. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखालील केंद्रीय मंत्रिमंडळाने महिला बचत गटांना ड्रोन पुरवण्याच्या केंद्रीय क्षेत्र योजनेला मंजुरी दिली आणि त्यासाठी 2024-25 ते 25-26 या कालावधीसाठी 1261 कोटीचा निधी मंजूर केला आहे. तर या कालावधीत शेतकऱ्यांना शेतीसाठी भाड्याने ड्रोन पुरवण्याकरता 15,000 निवडक महिला स्वयंसहायता गटांना ड्रोन पुरवणे हे या योजनेचे उद्दिष्ट आहे. तर महिला बचत गटांचे सक्षमीकरण करणे आणि कृषी क्षेत्रात ड्रोन सेवेद्वारे नवीन तंत्रज्ञान आणणे या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दृष्टिकोनाला अनुसरून ही योजना राबविण्यात येणार आहे. तर या योजनेची काय वैशिष्ट्ये आहेत तर ते आपण बघूया. ही योजना कृषी आणि शेतकरी कल्याण विभाग, ग्रामीण विकास विभाग आणि खते विभाग, महिला स्वयंसहायता गट आणि प्रमुख खत कंपन्या यांची संसाधने आणि प्रयत्नांची सांगड घालून करून समग्र चालना देते. आर्थिकदृष्ट्या ड्रोनचा वापर व्यवहार्य असलेले योग्य क्लस्टर शोधून काढून विविध राज्यातील अशा क्लस्टर्समधील प्रगतिशील 15,000 महिला स्वयंसहायता गटांना ड्रोन पुरवण्यासाठी निवडले जाईल. ड्रोनच्या किमतीच्या 80% इतकी रक्कम केंद्रीय आर्थिक सहाय्य, इतर साधने, अनुषंगिक शुल्क यासाठी कमाल 8 लाख रुपये महिला बचत गटांना ड्रोन खरेदीसाठी दिले जाणार आहेत. त्याचबरोबर 18 आणि त्याहून अधिक वयाच्या महिला बचत गटाच्या सदस्यापैकी एका सदस्याची निवड राज्य ग्रामीण उपजीविका अभियान आणि LFCद्वारे 15 दिवसाच्या प्रशिक्षणासाठी केली जाईल, ज्यामध्ये 5 दिवसाचे अनिवार्य ड्रोन पायलट प्रशिक्षण आणि अतिरिक्त कीटकनाशक फवारणीच्या 10 दिवसाच्या प्रशिक्षणाचा समावेश असेल. स्वयंसहायता गटातील इतर सदस्य, कुटुंबातील सदस्य ज्यांना इलेक्ट्रिक वस्तूंची दुरुस्ती, फिटिंग आणि यांत्रिक कामे करण्याची इच्छा आहे, त्यांची निवड राज्य ग्रामीण उपजीविका अभियान आणि LFCद्वारे केली जाईल, ज्यांना ड्रोन तंत्रज्ञ सहाय्यक म्हणून प्रशिक्षित केले जाईल. हे प्रशिक्षण ड्रोनच्या पुरवठ्यासह पॅकेज म्हणून दिले जाईल.
ड्रोन कंपन्यांद्वारे ड्रोन खरेदी करण्यात, ड्रोनची दुरुस्ती आणि देखभाल करण्यात बचत गटांना येणाऱ्या अडचणी लक्षात घेऊन ड्रोन पुरवठादार कंपन्या आणि बचत गट यांच्यातील मदतनीस मध्यस्थ म्हणून LFC काम करतील. तर इथे बघू शकता की खूप सगळे जे वैशिष्ट्य आहेत त्याच्यामध्ये सगळी माहिती दिलेली आहे आणि त्याचबरोबर जे प्रशिक्षण आहे तर ते या महिलांना मिळणार आहे. ज्या बचत गटाच्या महिला आहेत तर त्यांना याचं प्रशिक्षणसुद्धा दिलं जाणार आहे. त्यामुळे काहीही अडचण येणार नाही आहे, कारण की हे जर घेतलं तर आपल्याला फायदाच आहे त्याच्यामध्ये, कारण की याच्यातून महिला ज्या आहेत तर त्यांचं जे आहे तर ते सक्षमीकरण होणार आहे. त्यामुळे ही जी योजना आहे तर ती योजना सगळ्यांनी जे बचत गट आहेत तर त्यांनी ही घेतलीच पाहिजे आणि ह्याचं प्रशिक्षणसुद्धा घेतलंच पाहिजे. त्याचबरोबर LFCS याद्वारे नॅनो युरिया आणि नॅनो DAP यासारख्या नॅनो खताच्या स्वयंसहायता गटासोबत ड्रोनद्वारे वापरला प्रोत्साहन देतील. त्याचबरोबर स्वयंसहायता गट शेतकऱ्यांना नॅनो खतांसाठी आणि कीटकनाशकाच्या वापरासाठी सुद्धा ड्रोन सेवा भाड्याने देतील. तर इथे जर तुम्हाला जर हे ड्रोन मिळालेलं आहे तर तुम्ही हे भाड्याने देऊ शकता आणि त्यातून तुम्ही तुमचं आर्थिक उत्पन्न जे आहे तर ते कमवू शकता. त्यामुळे हा सुद्धा जो मुद्दा आहे तर तो खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे काय होईल, या योजनेअंतर्गत केलेल्या उपक्रमामुळे 15,000 बचत गटांना शाश्वत व्यवसाय आणि उपजीविकेची सोय होऊन त्यांना आर्थिक आधार मिळेल आणि ते वार्षिक किमान 1 लाख रुपये अतिरिक्त उत्पन्न मिळवू शकतील अशी संकल्पना करण्यात आलेली आहे. या क्षेत्रात क्षमता सुधारविण्यासाठी, अद्ययावत तंत्रज्ञानाचा वापर करण्यासाठी, पीक उत्पादन वाढविण्यासाठी याचा खूप महत्त्वाची भूमिका बजावणार आहे. त्यामुळे महिलांसाठी ही जी योजना आहे तर ती खूप उपयुक्त आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसह. तोपर्यंत सर्वांना व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.